नमस्कार. आज वैशाख वद्य पंचमी, संत चोखामेळा यांची आज पुण्यतिथी. आज त्यांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. नाही देह शुद्ध याती अमंगळ, अवघे वोंगळ गुणदोष. करू जाता विचार अवघा अनाचार, आणिक प्रकार काय बोलू. वाणी नाही शुद्ध धड न ये वचन, धिक्कारिती जन सर्व मज. अंग संग कोणी जवळ न बैसे, चोखा म्हणे ऐसे जीवित माझे. चोखामेळ्याच्या अभंगामधील त्यांच्या गाथातील हा एक अभंग आहे. संत चोखामेळा यांचा हा सामाजिक दुखणे व्यक्त करणारा वेदनांनी भरलेला अभंग आहे. आपल्या साऱ्या आयुष्यात पसरलेल्या सामाजिक काळोखात दिवस कंठणाऱ्या एका दीन भक्ताचा हा आक्रोश आहे. खरे तर अतिशय संवेदनशील असलेल्या चोखोबांनी आपले हे दुखणे वेशीवर टांगून तथाकथित सनातनी वर्गाला मार्ग विचारला आहे. चोखोबांनी हे स्वतःचे म्हणून सांगितलेले दुखणे त्यांचे एकट्याचे नव्हते. त्या काळात अनेकांना हे भोग भोगावे लागत होते. खुद्द चोखोबांची पत्नी, मुलगा, बहीण, मेव्हणा सर्वजणच कवितेतून आपली ही वेदना बोलून दाखवीत असत. कर्ममेळा हा चोखोबांचा मुलगा, तो थोडा तापट आहे. अन्यायाने तो बेचैन आहे. तो विठ्ठलाला विचारतो की हे भगवंता, आम्ही हीनच राहणार असू तर तुझ्या भक्तीचा आम्हाला काय उपयोग? हीन जातीचे दारिद्र्याचे दुःख भोगताना तो विठ्ठलाला विचारतो, आमुची केली हीन जाती, तुझ कान कळे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता, लाज न ये तुझे चित्ता. पण नाईलाज आहे, दुःख भोगणे अपरिहार्य आहे हे तो जाणतो. तो तरुण आहे, पण सोयराबाई त्याची आईही विचारते, का बा उदास केले मज, कोण म्हणे तुम्हा भले. निर्मळा चोखोबांची बहीण, चहूकडे देवा वाटला वणवा, कान कणवा तुझ लागी, असे विठ्ठलालाही विचारते. आज त्यांची वेदना आपल्याला अस्वस्थ करते. एवढे मात्र खरे की त्या काळातील या लोकांचे दुःख व्यापक होते, गुंतागुंतीचे होते. वास्तविक ही सगळी विठ्ठलाने निर्माण केली आहेत असे सर्वजण जरी म्हणत असले तरी दोष देवाचा नाही, माणसाचा आहे. केवढी पुण्यवान, प्रतिभावान, श्रद्धाळू देवासारखी माणसे आपण दलित मानून त्यांना दुःखाच्या वेदनांच्या खाईत लोटत होतो. एकाच कुटुंबातील प्रत्येक माणूस असाधारण असते. आध्यात्मिकतेने भरलेले काव्य रचत असता त्यांच्या गुणांकडे न पाहता स्पृश्य अस्पृश्यतेचे खोडे आपण बळकट करीत गेलो.
नामदेवांसारख्या संतांचा हात ज्याच्या मस्तकी होता, ज्ञानेश्वरासारखा थोर योगी भक्त ज्याला सर्वांसमोर आलिंगन देतो, त्या चोखोबाचे भाग्य किती मोठे होते. तरी सर्वसामान्य समाजात लोक त्याचे जन्माने आलेले अस्पृश्यत्व विसरायला तयारच नव्हते. म्हणून मोठ्या दुःखाने आर्तस्वरात चोखोबा म्हणत आहेत, आमची जात अभंग, त्यामुळे देह अशुद्ध, महार जातीत जन्माला आल्याने लोकसमजुतीप्रमाणे ओंगळ आणि वोखट, त्यामुळे त्यांनी काहीही शुद्धाचरण केले तरी तो सगळा अनाचार मानला जाई. काही बोलायची स्थितीच नव्हती. वाणी अशुद्ध, ओबडधोबड, मुखातून एकही वचन चांगले येत नाही. त्यामुळे सर्व समाज माझा धिक्कार करतो, मला दूर लोटतो. असा मी कोणाजवळ जाऊनही बसू शकत नसे. लोकांना ते आवडत नसे. लोक मला टाळत असत. असे सर्व दृष्टीने माझे जीवित उपेक्षणीय ठरले आहे. हे परमेश्वरा, मी काय करू? खरे तर चोखामेळांचा भक्तिभाव, त्यांचे कवित्व अतिशय श्रेष्ठ आणि निर्मळ होते. त्यांची वृत्ती आणि कृती, विचार आणि आचार अतिशय मंगल होते. त्यांना स्वतःला अमंगलाची घृणा होती. यच्छुत्तेने वाटेला आलेले त्यांचे जातीकर्म आटोपून स्नान करून ते धूत वस्त्रेच नेसत व गंध लावून पांडुरंगाचे ध्यान करीत बसत. ज्ञानेश्वर, नामदेव त्यांच्या घरी जाऊन जेवीत. इतके त्यांना संत पवित्र मानित. पण त्या काळातील त्याच्या अनुभवाला आलेले दुःख त्याने जे प्रगट केले आहे तेही खरेच आहे. समाज रूढींच्या विळख्यात अडकल्याने त्याचाही नाईलाज होतो. त्यामुळे दुःखाने व समस्येने जो विळखा घातला होता तो सोडविणे त्या काळातील थोर संतांनाही शक्य झाले नव्हते. तुकाराम महाराज म्हणतात, माझी ये जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धणी फेडावया. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.